वर्षामध्ये गरिबी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले, पण गरिबी हटली नाही. गरीब हटला परंतु गरिबी नाही हटली. पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 25 कोटी लोकांना गरिबीच्या रेषेच्या वर आणलं, दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आज हा फरक आहे. आज 50-60 वर्षात जे झालं नाही ते 10 वर्षात झालं. आज 10 वर्षामध्ये केलेला कारभार बघा आणि 50-60 वर्षात केलेला कारभार बघा, जर त्याची तुलना केली तर त्याची एका 10 वर्षाची हिमालया एवढी उंची जाईल आणि 60 वर्षाची एक छोटी टेकडी दिसेल. हा फरक आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना केल्या, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, माता भगिनींसाठी. आपल्या सरकारने एकच ठरवलंय की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे आणि तरुण यांना रोजगार मिळाला पाहिजे, गरिबाला न्याय मिळाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच मी आज एवढंच सांगेन की समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही, आरोप प्रत्यारोप. मगाशी शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज त्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील त्यांचं नाही आहे. ते आज भ्रमिष्ठ झालेले आहे. त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभैर झाले, त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. तर बाप एक नंबरी बेटा 10 नंबरी असं काम सुरू आहे. काही आरोप अनापशनाप आरोप करायला लागले, काही म्हणाले काय नीच म्हणाले, नीच म्हणून शिवी या तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली. एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार? अशा लोकांना तुम्ही जवळ करणार? आज शेतकऱ्याचा मुलगा मी पण आहे, शेतकऱ्याचा मुलगा बाबुराव कदम पण आहे. गोर गरिबांना आपण न्याय देण्याचं काम करतो. ज्या समाजातून आपण आलोय त्या समाजाला देखील, बहुजन समाजाला देखील ही शिवी दिली. मी काही बोललो नाही, तुम्ही आणखी शिव्या द्या. या शिव्यांचा हिशोब येत्या 26 तारखेला ही जनता मतपेटीद्वारे देणार आहे. आणि म्हणून मी एवढंच ठरवलंय, तुम्ही आरोप करा, मी आरोपाला कामातून उत्तर देईन. आणि म्हणून हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय. मला उद्या तुमच्या समोर बसलेला एखादा कोणी कार्यकर्ता चांगलं काम करेल आणि उद्या या राज्याचा मुख्यमंत्री होऊन इथून भाषण करू लागेल तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. आणि म्हणून तुम्ही किती आमच्या नावानं बोट मोडा, पण बाबूराव जिंकणार आणि विरोधकांच्या नाकावर टिचून जिंकणार. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने जिंकणार. राजूला मी मगाशी सांगितलं की या ठिकाणी जे काही आपल्याला नुकसान भरपाई जी बाकी आहे ती नुकसान भरपाईसाठी कोर्टात जावं लागलं, परंतु आता तुम्हाला कोर्टात जावं लागणार नाही. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी उभा आहे आणि म्हणून तो न्याय देण्याचं काम आपण करू. आणि त्याचबरोबर पीक विमा योजना असेल, सिंचनाचे प्रकल्प जे 40,000 शेतकऱ्यांना जर फायदा होणार असेल त्याला आपण प्राधान्य देऊ. एक बैठक आपण आयोजित करू. या बैठकीमध्ये तुमचे सगळे मुद्दे जे आहेत हे मुद्दे आपण घेऊ आणि त्याला न्याय देण्याचं काम करू. देवेंद्रजींनी आम्ही काम करत होतो, अजितदादा सोबत आले विकासाच्या नावावर. मोदीजींनी विकास जो केलाय त्यासाठी आणि आपल्या राज्यात देखील विकासाचं काम सुरू आहे, त्याला बघून त्यांनी आपल्या महायुतीमध्ये पाठिंबा दिला. आज सरकार मजबूत झालंय. लोक म्हणत होते सरकार आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार, त्यांना खरा ज्योतिषी काय मिळाला नाही, परंतु सरकार मजबूत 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 होत गेलं. आता आमच्याकडे जवळपास 175.